नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत दोन, धम्मदीक्षा ही चमत्काराने करावयाची नाही. एकदा भगवान मल्लाच्या अनुप्रिय या गावी राहत होते. तेव्हा एकदा आपली चिवरे परिधान करून भिक्षापात्र घेऊन त्या गावी ते भिक्षेसाठी गेले. भगवंताने असा विचार केला की ह्या सकाळच्या वेळेला अनुप्रिय गावात भिक्षेसाठी जाणे योग्य नाही. तेव्हा त्या उद्यानात परिव्राजक भग्गव राहत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला भेटावे म्हणून ते त्या उद्यानात गेले. भगवाने त्यांना पाहिल्यावर त्यांना उद्देशून तो म्हणाला, भगवान यावे, आपले मी स्वागत करीत आहे. फार दिवसांनी आपण इकडे येत आहात. इथे हे आपणासाठी आसन सज्ज आहे, यावर बसावे. भगवान आसनावर बसल्यावर भग्गव त्यांच्या शेजारी एका ठेंगण्या आसनावर बसला आणि तो परिव्राजक त्यांना म्हणाला, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे येऊन म्हणाला, मी भगवंताचा त्याग केला आहे, मी त्यांना गुरु मानित नाही. ही खरी गोष्ट आहे का? लिच्छवी कुळातील सुनखत्ताने तुला जे सांगितले ते सर्व खरे आहे. हे भगव, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे आला आणि म्हणाला, हे भगवान, मी आपला त्याग केला आहे. आजपासून मी आपणाला गुरु मानित नाही. तेव्हा मी त्याला विचारले, हे सुनखत, तू मला गुरु मान असे मी कधी तुला म्हटले होते काय? सुनखत्ताने उत्तर दिले, नाही. किंवा तू तरी मला कधी असे म्हटले होतेस काय, भगवंत, मी आपणाला गुरु मानतो? सुनखत म्हणाला, नाही, मी असे कधीच बोललो नाही. जर मी तुला सांगितले नाही आणि तूही तशी इच्छा प्रदर्शित केली नाहीस तर मग मी तरी असा कोण आहे किंवा तू तरी असा कोण आहेस की तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलाव्यास? पण भगवान, आपण सामान्य माणसापेक्षा काही अद्भुत चमत्कार करून मला दाखवीत नाहीत. सुनखत्ता, मी तुला कधी असे म्हटले होते काय की मी तुला अद्भुत चमत्कार करून दाखवीन, तू माझा शिष्य हो? नाही भगवान. किंवा तू तरी मला म्हणाला होतास का की सामान्य माणसाच्या शक्तीपलीकडचा अद्भुत चमत्कार भगवान मला करून दाखवतील म्हणून मी त्यांचा शिष्य होईन? नाही भगवान. जर मीही असे बोललो नाही व तूही असे बोलला नाहीस तर मग तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस त्याला अर्थ काय? माणसाला अद्भुत चमत्कार करता येतील किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी मी आपला धम्म शिकवीत नसतो. माझा धम्म हा माणसाला आपल्या दुःखाचा पूर्ण निरास करता येईल हे शिकवितो. हा त्याचा उद्देश नाही काय?
अद्भुत चमत्कार दाखविले जावोत अथवा न दाखविले जावोत, तथागतांच्या धम्मोपदेशाचा उद्देश जो तथागतांच्या धम्माचे अनुसरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा आहे. परंतु भगवान, सुनखत्त मला सारखा म्हणत राहिला, वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे भगवान मला सांगत नाहीत. अरे सुनखत्ता, मी कधी असे म्हटले आहे काय की ये आणि माझा शिष्य बन आणि मी तुला वस्तुजाताचा प्रारंभ स्पष्ट करीन? नाही भगवान. किंवा तू असे कधीतरी म्हणाला होतास काय की वस्तुजाताचा प्रारंभ कसा होतो हे मला भगवान शिकवतील म्हणून मी त्यांचा शिष्य बनेन? नाही भगवान, असे मी म्हटले नाही. तूही असे म्हटले नाहीस आणि मीही तसे म्हटले नाही. मग तू त्याग करण्याची भाषा बोलतोस त्याचा अर्थ काय? माणसाच्या सर्व दुःखाचा निरास करण्याचा जो धम्म तो मी शिकवितो. त्याचा हेतू वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवीत नसतो. वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवो अगर न शिकवो, दुःख निरासासाठीच भगवान आपला धम्म शिकवीत असतात. मग सुनखत्त, वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला किंवा ते प्रारंभरहित आहे हे तुला समजण्यात काय अर्थ आहे? सुनखत्ता, वज्जी लोकात तू माझी अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस. सुनखत्ता, वज्जी लोकात धम्माचीही तू अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस. सुनखत्ता, वज्जी लोकात तू अनेक प्रकारे संघाची प्रशंसा केली आहेस. सुनखत्ता, मी तुला असे सांगतो की काही लोक तुझसंबंधी असे म्हणतील की लिच्छवी कुळातील सुनखत्ताला गोतमाच्या आदेशानुसार भिक्खूचे पवित्र जीवन जगता आले नाही, त्याचे नियम पाळता आले नाहीत, म्हणून विनय झुगारून देऊन तो दुर्वर्तन करू लागला आहे. भगवा, अशा रीतीने लिच्छवी कुळातील सुनखत्ताला मी बोललो. तो धम्म आणि विनय यांचा त्याग करून आता अधोगतीच्या मार्गाला लागला आहे. सुनखत्ताने धम्म आणि बुद्धाचा विनय यांचा त्याग केल्यावर तो लोकांना असे सांगू लागला, बुद्धाच्या प्रज्ञा आणि बोधीमध्ये काहीच दैवी नाही. त्याने केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर असा एक वैयक्तिक सिद्धांताचा शोध लावला आहे आणि तो प्रतिपादिला आहे की ऐकणाऱ्याने आपले दुःख निवारण्यासाठी त्याचे परिपालन व आचरण करीत राहावयाचे. त्यात दैवी असे काही नाही.
सुनखत अशा रीतीने बुद्धाची निंदा करण्याच्या हेतूने बुद्धाच्या सिद्धांतात गूढ अथवा दैवी असे काही नाही असे जे सांगत सुटे त्यात तथ्यांश होता. कारण बुद्धाने आपल्या धम्मपरिवर्तनात अलौकिक अथवा चमत्कार अशा कोणत्याही साधनांचा उपयोग केलेला नाही. यापुढे आपण पाहणार आहोत, धम्मपरिवर्तन हे बळाने करावयाचे नसते. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.